बघा, एका नालायक नीच हलकट बाईचं म्हणणं आहे की तू काय बाई, तिनं कमेंट केली, हा माणूस दिसतो, माणूसच आहे म्हणून. हा असू दे माणूस, माणूस आहे म्हणून मी लेकरं काढली, कळलं का? ज्यानं काढली त्याला माहिती मी माणूस आहे का बाई. तुला मला एक्झाम्पल द्यायची गरज नाही, कळलं का मूर्ख? तुझं बघ आधी, तू माणूस आहे मी म्हणून बायांचे कपडे घालते, कळलं का? म्हणून बायांवणी राहते, माणसांवणी राहत नाही. चक्रम, डोळे फुटलेत का बघ जरा, माती पडली तुझ्या गड्याला. कधी लेकरं झालेली बघितली ते का तू? होय ग? हा टाच टिंगणे आणि काटा रंगवे. नीट बोलत जा की जरा, नीट कमेंट कर की. एवढी कशाला जळती? खालनं तुझी आग सुटली का काय? जळायला लागली लय. इजूनी कुठं तर जाऊन आणि मग असल्या घाण कमेंट कर. पांचट बाई, छपरी, हं. बिंडोक. परत असल्या कमेंट करताना दहा वेळा विचार कर, बिंडोक.